काय झाले सांग?
मला गोळ्या घ्यायच्या आहेत.
कसल्या गोळ्या घ्यायच्या त्या?
चांगल्या गोळ्या घ्यायच्या आहेत.
काय झालंय तुला?
मला खोकला लागलाय, मला गोळ्या घ्यायच्या आहेत.
मग शाळेत बसणार का गोळ्या आणल्यावर दवाखान्यातनं?
मी शाळेत सुद्धा घरलाच बसणार आहे.
घरात बसणार आहे?
हं.
आणि शाळा कोण शिकायचं?
मला कोणी बी शाळेत नाही नाही शिकायला दिली.
आ?
शाळेत कोणी शिकायला दिली नाही.
कुणी दिली नाही म्हणून आता शिकायची आपण शाळा.
मला घरला जरा सोडी यायचं, मग लगेच येतो तुमच्याकडे. शाळेत लगेच येतो, सगळं संध्याकाळी येतो मी.
आ? संध्याकाळी येतो.
हा.
संध्याकाळी शाळा घेतात का?
हा.
आ?
येतो.
तू आत्ता बसनास आणि संध्याकाळी बसणार.
हा, संध्याकाळी बसणार आहे.
इथं मुलं नसतात बाकीची संध्याकाळी.
हा, या संध्याकाळी येतो वाटेनं.
आ?
वाटूनच येतो माझ्या मम्मा.
वाटण येतो.
हा, मम्मीला सांगणार आहे.
आ?
मी वाटूनच जाणार आहे आणि की लगेच येतो.
हा,
मी जाणार आहे बॅग.
मी सोडत नाही तुला, मी सोडत नाही घरी.
हा. नाही, मी जाणार आहे चालत.
आ?
माझ्याकडे चपल्या बी आहे. मी जाणार आहे वाडीतूनच.
वाट रस्ता चुकला म्हणजे?
रस्ता चुकत नाही.
आ?
नाही चुकत रस्ता.
चुकत कसं नसतंय?
मी भेट नाही आज.
शाळा कोण शिकायचा?
आज मी भेट नसता.
शाळा कोण शिकायचा?
मी शिकणार आहे.
कसं शिकायचं असं रडल्यावर?
नाही,
आ?
माझ्याकडनंच जाणार आहे ते घरला.
एबीसीडी येते का तुला?
हा, येते.
आ? म्हणून दाखव, म्हणून दाखव एबीसीडी.
मला घरला जायचं होतं.
घरला नाही जायचं, इथं म्हणून दाखव मी.